आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दहिवद गावात पहाटे घरफोडी, कुटुंबाला कोंडून सोने चांदी व रोकड लंपास. ग्रामीण भागात चोरट्यांचा शिरकाव वाढला. दहिवद इथं थरारक घरफोडीची घटना. Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील दहिवद गावात पहाटेच्या सुमारास घरफोडीची घटना घडली असून चोरट्यांनी ग्रामीण भागाकडे मोर्चा वळवल्याचं स्पष्ट झालं आहे. या घटनेमुळे परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. दहिवद येथील संतोष कौतिक पाटील हे आपल्या कुटुंबासह घराच्या वरच्या मजल्यावरील खोलीत झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी घराच्या खालच्या मजल्यातून प्रवेश केला. चोरट्यांनी कुटुंब झोपलेल्या खोलीला बाहेरून कडी लावून त्यांना आत कोंडलं आणि खोलीतील कपाट फोडून त्यातील सोने चांदीचे दागिने व रोकड चोरून नेली. पहाटे कुटुंबियांना प्रकार लक्षात आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरट्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं चोरी केल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरानंतर आता ग्रामीण भागातही चोरट्यांचा सुळसुळाट वाढल्याचं चित्र असून ग्रामस्थांनी पोलिसांनी ग्रामीण भागात नियमित गस्त वाढवावी तसेच रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग अधिक प्रभावी करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं कामही सुरू असून लवकरच चोरट्यांचा शोध घेण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. दरम्यान नागरिकांनी रात्रीच्या वेळी घराचे दरवाजे नीट बंद ठेवणं, संशयास्पद हालचाली आढळल्यास तत्काळ पोलिसांना कळवणे तसेच एकमेकांशी सतर्कतेनं संपर्क ठेवावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.